नमस्कार सर्वांना, मी अमोल भोजने, Marathi share market classes YouTube चॅनलवरती सर्वांचं स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण E T F, E T F म्हणजे एक्सचेंज ट्रेडेड फंड आणि म्युच्युअल फंड या दोघांमध्ये काय फरक आहे यावरती डिटेलमध्ये आपण डिस्कस करू आणि कुठं इन्व्हेस्ट केलं तर आपल्याला जास्त फायदा होईल ते पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये प्रॅक्टिकली दाखवणार आहे. Mutual fund versus E T F मध्ये. सो आधी E T F काय असते, आधी त्याचं थोडंसं बॅकग्राऊंड आपण समजून घेऊ आणि ते कधीपासून स्टार्ट झालेले आहेत आपल्या देशामध्ये ते पण मी तुम्हाला सांगतो. E T F exchange traded fund आपल्या देशामध्ये दोन हजार दोन पासून आलेले आहेत, दोन हजार दोन पासून. आणि सर्वात पहिला जो E T F होता तो होता निफ्टी फिफ्टीचा निफ्टी बीज E T F. आता आता निफ्टी फिफ्टीचा निफ्टी बीज म्हणजे नेमकं काय किंवा E T F म्हणजे नेमकं काय? E T F म्हणजे ग्रुप ऑफ कंपनीज. मी जेव्हा म्हणतो की मी E T F मध्ये माझे पैसे इन्व्हेस्ट करतो तर मी पैसे कुठे इन्व्हेस्ट करत आहे? ग्रुप ऑफ कंपनीजमध्ये. उदाहरणार्थ आपण इंडिव्हिज्युअल स्टॉक्समध्ये पैसे गुंतवतो. सपोज माझ्याकडे मी म्हणतो दहा हजार रुपये आहेत आणि मी एखाद्या कुठल्या तरी इंडिव्हिज्युअल स्टॉक्समध्ये देतो, तो रिलायन्स असो की एच डी एफ सी असो की ॲक्सिस बँक असो, ही झाली माझी एका स्टॉकमध्ये इंडिव्हिज्युअल इन्व्हेस्टमेंट. पण मी जेव्हा म्हणतो E T F मध्ये पैसे इन्व्हेस्ट करतो तर माझा पैसा ग्रुप ऑफ कंपनीजमध्ये जाते. आता तर हा ग्रुप ऑफ कंपनीज कसा बनला आहे आणि कोणी बनवलेला आहे? जसं सर्वात पहिला ग्रुप ऑफ कंपनीज आणि सर्वात मोठा जो ग्रुप ऑफ कंपनीज आहे स्टॉक मार्केटमधला तो आहे निफ्टी फिफ्टी. म्हणजे निफ्टी फिफ्टी हा एक बास्केट आहे किंवा एक ग्रुप ऑफ कंपनीज आहे. मग मी जेव्हा म्हणतो निफ्टी बीज मध्ये माझे पैसे इन्व्हेस्ट करतोय किंवा E T F मध्ये माझे पैसे इन्व्हेस्ट करतोय तर माझे पैसे कुठे जातील? निफ्टी फिफ्टीच्या पन्नास कंपन्यांमध्ये. कुठे जातील? निफ्टी फिफ्टीच्या पन्नास कंपन्यांमध्ये. मग तो पैसा माझा त्या कंपन्यांना इक्वली डिस्ट्रीब्यूट नाही होईल. तो पैसा ज्या निफ्टी फिफ्टीमध्ये कंपनीज आहेत तो त्यांना इक्वली डिस्ट्रीब्यूट नाही होणार. तो त्यांना कसा जाईल? निफ्टी फिफ्टीमध्ये त्या कंपन्यांचं जे वेटेज आहे, जसं H D F C bank सर्वात मोठी आहे, रिलायन्स त्याच्या नंतर आहे, ॲक्सिस बँक आहे, I C I C I आहे. सो या सर्व कंपन्यांना माझा जो पैसा आहे तो त्यांच्या वेटेजनुसार जाईल आणि मला जे रिटर्न्स मिळतील ते पण त्यांच्या बिझनेस किंवा त्यांचा जो ग्रोथ होते त्यानुसार मला माझे E T F मधून रिटर्न्स मिळतील. सो हा आहे निफ्टी बीज, हा सर्वात मोठा E T F आहे आपल्या देशातला आणि सर्वात जुना आहे असं आपण म्हणू शकतो. त्यानंतर दुसरा जो E T F आहे तो आहे बँक बीज. बँक बीज म्हणजे काय? जे बँकिंग सेक्टर किंवा बँक निफ्टीचा जो इंडेक्स आहे त्याला ट्रॅक करणारा बीज म्हणजे बँक बीज किंवा त्याला म्हणू शकतो आपण बँक बीज किंवा बँक बँक निफ्टी बीज. ओके, सो हा दोन नंबरचा आणि निफ्टी फिफ्टी नंतर आलेला ETF आहे. हे झाले इंडेक्स बेसवरती ETF. म्हणजे जी ETF मध्ये जी इन्व्हेस्टमेंट होते, एक होते इंडेक्सवरती आणि दुसरी जी होते ETF ची जी इन्व्हेस्टमेंट एक इंडेक्स, हे दोन्ही इंडेक्स आहेत. म्हणजे मी जेव्हा निफ्टी बीज किंवा बँक बीज म्हणजे पैसे इन्व्हेस्ट करतोय, म्हणजे मी कुठं करतोय? इंडेक्स ETF वरती करतोय. हे दोन्हीही इंडेक्स आहेत आपल्या देशातल्या स्टॉक मार्केटचे. दुसरं आहे सेक्टोरियल इंडायसेस. सेक्टोरियल म्हणजे काय? निफ्टी बीज आणि बँक बीज नंतर जे पॉप्युलर झाले ते झाले सर्व सेक्टर. सेक्टोरियल म्हणजे काय? जसं I T sector आहे, नंतर F M C G sector आहे, ऑटोमोबाईल सेक्टर आहे, फार्मा सेक्टर आहे, असे टोटल जे चौदा सेक्टर आहेत या सेक्टोरियल इंडायसेसवरती बनलेले ETF. उदाहरणार्थ मी म्हणतो की मला I T सेक्टरमध्ये पैसे इन्व्हेस्ट करायचे आहेत, तर I T सेक्टरमध्ये खूप साऱ्या कंपनीज आहेत, मग कुठल्या कंपनीत पैसे इन्व्हेस्ट करू? मग आपण जर कन्फ्यूज होतो तर मग काय करायचं की आपण काय करू, I T बीजमध्ये आपले पैसे इन्व्हेस्ट करू. मग आपला पैसा कुठं जाईल? सर्व I T सेक्टरमधल्या कंपन्यांमध्ये जाईल. मी जेव्हा म्हणतो ऑटोमोबाईल सेक्टरमध्ये माझे पैसे इन्व्हेस्ट करायचे आहेत, मग एका ऑटोमोबाईल कंपनीमध्ये जाणार नाही आपला पैसा, मग आपण कुठं जाईल आपला पैसा? ऑटोमोबाईल सेक्टरच्या सर्व कंपन्यांवरती, म्हणजे त्याला आपण म्हणू ऑटो बीज. मी जेव्हा म्हणेल मला फार्मास्युटिकल कंपन्यांमध्ये पैसे इन्व्हेस्ट करायचे आहेत, मग आपला पैसा कुठं जाईल? फार्मा बीजच्या थ्रू. म्हणजे एक असतो इंडेक्स इन्व्हेस्टमेंट आणि दुसरी आहे सेक्टोरियल इन्व्हेस्टमेंट. इंडेक्स इन्व्हेस्टमेंट म्हणजे इंडेक्स ETF आणि दुसरे म्हणजे सेक्टोरियल ETF. असे टोटल आपल्या देशामध्ये किती ETF आहेत? एकशे पन्नास पेक्षा जास्त ETF आपल्या देशामध्ये आहेत आणि जे ते सर्व एक्सचेंजवरती ट्रेड होतात. एक्सचेंजवरती ट्रेड होतात म्हणजे काय? ईटीएफचं नावच आहे एक्सचेंज ट्रेडेड फंड. म्हणजे हे सर्व कुठे लिस्ट होतात? एक्सचेंजवरती. एक्सचेंजवरती लिस्ट झाल्यानंतर आपण जसे नॉर्मली शेअरची बाईंग अँड सेलिंग करतो त्याचप्रमाणे याच्यामध्ये बाईंग अँड सेलिंग होते किंवा ते आपण लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटसाठी पण होल्ड करू शकतो. हे झालं E T F, exchange traded fund. दुसरे येते म्युच्युअल फंड्स. म्युच्युअल फंड्स म्हणजे आपण हे खूप आधीपासून ऐकतोय, mutual funds are subject to market risk, please read all scheme related documents carefully before investing. म्हणजे काय? म्युच्युअल फंड हाऊस, एक फंड मॅनेजर असतो, बँकेचे दुसरी टीम, बँकेचे रिप्रेझेंटेटिव्ह किंवा बँकेने बनवलेली दुसरी एक ब्रांच, त्यांचेच रिप्रेझेंटेटिव्ह काय करतात, ते म्युच्युअली लोकांना ॲग्री करतात आणि एक स्कीम त्यांना समजून सांगतात की तुम्ही आम्हाला पैसे द्या, आम्ही तुमचे पैसे स्टॉक मार्केटमध्ये कुठल्या तरी फंडमध्ये इन्व्हेस्ट करतो किंवा कुठल्या तरी सेक्टोरल इंडायसेसमध्ये इन्व्हेस्ट करतो. फंड म्हणजे पुन्हा ते आले index fund, Nifty, bank Nifty आणि सेक्टोरल इंडायसेस पुन्हा म्हणजे हे सेक्टर जे मी तुम्हाला सांगितले, I T sector, automobile sector, pharma sector, F M C G sector. मग हे फंड मॅनेजर काय करतात, त्यांचे जे क्लायंट्स आहेत, कस्टमर्स आहेत, त्यांना ऑफर देतात आणि सांगतात की आम्ही तुम्ही आम्हाला पैसा द्या, आम्ही ते पैसे म्युच्युअली कुठं इन्व्हेस्ट करतो, स्टॉक मार्केटमध्ये ते इंडेक्स फंडमध्ये जातील ते पैसे किंवा मग ते सेक्टोरल इंडायसेस मधल्या ज्या कंपन्या आहेत त्या सेक्टरमधल्या कंपन्यांमध्ये ते पैसे जातील. आता या दोघांमध्ये काय फरक आहे नेमका? दोघांमध्ये मुख्य फरक काय आहे? मुख्य फरक हा आहे दोघांमध्ये यांचा जो आहे एक्सपेन्स रेशिओ. एक्सपेन्स रेशिओ म्हणजे ऍडमिनिस्ट्रेशन चार्जेस. म्हणजे आपण जेव्हा म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करतो तर त्या म्युच्युअल फंड मॅनेजरला आपल्याला फी द्यावी लागते, त्याला आपला चार्ज द्यावा लागतो, त्याला तो आपल्याकडून फीज घेतो. ते सर्व फंड मॅनेज करायचा, ज्याला आपण म्हणतो सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लान. तो आपल्याला जो प्लान समजून सांगतो आणि ज्या प्लानच्या थ्रू आपले पैसे डेबिट होतात आपल्या अकाउंटमधून, त्याच्यासाठी ते फीज घेतात एक ते दोन पर्सेंट. आणि जेव्हा आपण E T F मध्ये पैसे इन्व्हेस्ट करतो तर सेम त्या इंडेक्समध्ये पण पैसे जातात आपले किंवा त्या सेक्टोरियल इंडायसेसमध्ये आपले पैसे जातात आणि त्याची जी फीज आहे त्याला मार्केटच्या भाषेत म्हणतात एक्सपेन्स रेशिओ. हा एक्सपेन्स रेशिओ होतो फक्त zero point zero five percent. कुठल्याच केसमध्ये पॉईंट फाईव्ह पर्सेंटच्या वर एक्सपेन्स रेशिओ नाही E T F मध्ये. म्हणजे पहिला फरक आपण काढला, जे ऍडमिनिस्ट्रेशन चार्जेस आहेत ते E T F चे कमी आहेत आणि म्युच्युअल फंडचे जास्त आहेत. आता हे आपल्याला एक पर्सेंट दोन पर्सेंट फार कमी वाटते, पण आपण जर एक long term investment point of view जर विचार केला तर ती अमाऊंट खूप जास्त होते. सो तो आपण इथे E T F ला प्रायोरिटी देऊ म्युच्युअल फंडपेक्षा या पॉइंटने. दुसरं, याचे रिटर्न्स कसे आहेत? आपण हिस्टोरिकली डेटा चेक करू की आपल्याला म्युच्युअल फंडमधून किती रिटर्न्स मिळालेले आहेत आणि E T F मधून किती रिटर्न्स मिळाले आहेत मागील एक ते दोन वर्षाचा डेटा. आता नॉर्मली आपल्याला माहिती आहे की म्युच्युअल फंडमध्ये आपल्याला चौदा, पंधरा, सोळा टक्के रिटर्न्स मिळतात, पण E T F चे रिटर्न्स किती आहेत आणि ते कसे चेक करायचे आणि E T F कुठं आहेत हे कसं चेक करायचं, मी तुम्हाला ते माझ्या स्क्रीनवरती दाखवतो. होप माझी स्क्रीन तुम्हाला आता व्हिजिबल असेल. हा, एक मिनिट, मी माझी स्क्रीनवरती तुम्हाला सर्वांना घेऊन जातो आणि तिथे आपण चेक करू की आपल्याला कुठला E T F जो आहे तो बेनिफिशियल आहे. आणि एक मिनिट, हा एक मिनिट, माझ्या स्क्रीनवरती सर्वांना नेतो. ओके, सो हा येस, आता माझ्या माझी स्क्रीन तुम्हाला दिसत असेल. माझ्या स्क्रीनवरती मी मनी कंट्रोलची वेबसाईट ओपन करतो. ओके, मनी कंट्रोलची वेबसाईट ओपन केली. इथे एक ऑप्शन आहे मनी कंट्रोलमध्ये म्युच्युअल फंड्स, आणि म्युच्युअल फंडमध्ये आणखी इथे आल्यानंतर इथे आहे S I P performance tracker. Okay, आणि तिथेच आणखी एक ऑप्शन आहे E T F performance. Okay, so मी एक दुसरी टॅब ओपन करतो. दुसरी टॅबमध्ये इथे पण मनी कंट्रोल टाकतो आणि इथे केल्यानंतर म्युच्युअल फंड आणि म्युच्युअल फंड नंतर आहे इथे E T F performance. एक आहे E T F performance आणि दुसरा आहे म्युच्युअल फंड ट्रॅकर. बघा, top rank fund performance tracker, S I P performance tracker. S I P म्हणजे म्युच्युअल फंड्स वाले आहे S I P performance tracker आणि दुसरा आहे E T F. So आपण S I P performance tracker open केलं, आता मी E T F performance tracker open करतो. ओके, सो आता आधी हे ही आता जी शीट डोळ्यासमोर दिसत आहे ही आहे म्युच्युअल फंडचा डेटा, म्हणजे जिथं आपण एस आय पी करतो. हे इथे जे नावं दिसत आहेत हे नावं आहेत फंड्सचे. जे नावं इथे दिसत आहेत हे सर्व जे फंड हाऊसेस आहेत त्यांनी बनवलेल्या स्कीम्स आहेत, हे सर्व त्यांचे नावं आहेत. ओके, जसं Quant large cap fund direct plan, म्हणजे हे लार्ज कॅपच्या ज्या कंपन्या आहेत तिथं हा सर्व पैसा आपला इन्व्हेस्ट होतो या फंडमध्ये जर किंवा या स्कीममध्ये जर तुमचे पैसे असतील तर. दुसरा आहे J M large cap fund, म्हणजे जे काही नावं दिसत आहेत त्या नावाच्या स्कीममध्ये जर तुमचा पैसा असेल तर पर्टिक्युलर त्या त्या ठिकाणी तुमचा पैसा जातो. आपल्याला मुख्य इथे बघायचं आहे यांचं एक वर्षाचे रिटर्न्स. ओके, एक वर्षाचे रिटर्न जर बघितले आपण, क्वांट लार्ज कॅप फंड आपल्याला किती रिटर्न्स दिलेले आहेत, अठ्ठावीस टक्के एक वर्षाला, चांगले आहेत जे आपण म्हणू शकतो. ओके, नंतर J M large cap fund यांनी आपल्याला सत्तावीस टक्के दिले. बँक ऑफ बरोडा याची ब्लू चिप फंडचे रिटर्न्स आहे, बी एन पी पारिबास याचे रिटर्न्स आहेत, हे आपल्याला बघा इथे दिसतात किती, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस टक्के. ओके, सो रिटर्न चांगले आहे, रिटर्नला आपण म्हणू शकत नाही की ते कमी आहेत. इथं याला जर स्क्रोल केलं तर कमीत कमी इथे दिसत आहेत रिटर्न्स आपल्याला पंधरा पॉईंट एकोणावीस टक्के. ओके, आणि जास्तीत जास्त इथे रिटर्न्स दिसत आहेत एक वर्षाचे, मागील एक वर्षाचे रिटर्न्स किती दिसत आहेत, अठ्ठावीस टक्के. सो म्युच्युअल फंडमध्ये इथे किती रिटर्न्स आलेले आहेत एस आय पी मध्ये जास्तीत जास्त एका वर्षाचे एस आय पी मध्ये अठ्ठावीस टक्के जास्तीत जास्त आलेले आहेत आणि कमीत कमी आलेले आहेत पंधरा टक्के, ज्याला आपण चांगलं म्हणू, याला आपण वाईट म्हणू नाही. ओके, सो आता हे जे रिटर्न्स यांनी दिलेले आहेत याच्यामध्ये फीज ऍड नाही, त्यांची ऍडमिनिस्ट्रेशनचा जो चार्जेस आहे, जी त्यांची एक्सपेन्स फी जी आपण म्हणतो ती फी याच्यामध्ये ऍड केलेली नाही. सो ती फी एक ते दोन पर्सेंट असते. आपण ती फी आपण इन्क्लूड जरी केली किंवा आपण त्या फीला म्हटलं की ती फी इन्क्लूड करून किंवा ती फी सोडून हे रिटर्न्स आहेत तरी पण हे रिटर्न चांगले आहेत एवढं आपण नक्की म्हणू. ओके, या रिटर्न्सला आपण काही म्हणू नाही, म्हणजे याला आपण वाईट म्हणू शकत नाही, कारण की एफ डी पेक्षा जास्त देत आहेत ते चांगलेच रिटर्न्स आहेत, बरोबर. आता आपण बघू की आपल्याला E T F चे रिटर्न्स कसे आहेत. सो मी दुसरी टॅब जी होती ती E T F ची टॅब मी ओपन केलेली आहे. इथे E T F ची डेफिनेशन दिलेली आहे, E T F काय असते. ओके, तुम्ही इथे चेक करू शकता. आता हा एक E T F आहे.
याचं नाव आहे C P S E exchange traded fund. Okay, हा C P S E exchange traded fund म्हणजे सेंट्रल पब्लिक सेक्टर एंटरप्राइजेस, म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या ज्या कंपनीज आहेत, central public service enterprises, central गव्हर्नमेंटच्या ज्या कंपनीज आहेत स्टॉक मार्केटमध्ये, त्या कंपन्यांना घेऊन बनलेला एक बास्केट आहे किंवा एक पोर्टफोलिओ आहे, त्याला म्हणतात C P S E exchange traded fund. याचे रिटर्न्स बघू आपण एक वर्षाचे किती आहेत तर. ओके, ही ही शीट ही थर्ड पार्टी वेबसाईट आहे, तर कदाचित ही थोडी अपडेट होते, त्यामुळे थोडी ब्लर पण होते. ओके, सो डेटा अपडेट होत राहतो याच्यामध्ये वेळोवेळी. सो ईटीएफ चे आपण एक वर्षाचे रिटर्न्स बघू इथे किती आहेत. तर हो, मी इथे मार्क करतोय, हे तुम्हाला दिसत असेल. मला इथे ईटीएफ चे सीपीएसई ईटीएफ चे जे रिटर्न्स आहेत ते किती दिसत आहेत, एकशे सोळा टक्के मागील एक वर्षातले. किती? एकशे सोळा टक्के मागील एक वर्षातले हे रिटर्न्स आहेत. कोणाचे? सीपीएसई एक्सचेंज ट्रेडेड फंडचे. हे इथे एक नंबरवरती आहे, म्हणजे हे सर्वात हायर रिटर्न मिळालेले आहेत. कशामध्ये? ईटीएफ मध्ये, सीपीएसई एक्सचेंज ट्रेडेड फंड. लक्षात घ्या, एक वर्षात एकशे सोळा टक्के. दुसरा इथं फंड आहे जसं Kotak bank Kotak P S U bank E T F. हा फंड कोटक कंपनीतर्फे मॅनेज केला जातो आणि यांनी पीयूसी बँक जे आहे त्यांच्या त्यांच्या नावाने का फंड बनवलेला आहे किंवा हा पीयूसी बँकेला ट्रॅक करणारा ईटीएफ आहे असं आपण इथं म्हणू शकतो. जर याचे रिटर्न्स बघितले आपण एक वर्षाचे तर किती होतात त्याचे रिटर्न्स? एटी फोर पर्सेंट, बरोबर. आणखी एक इथे ईटीएफ आहे तीन नंबरचा, याचं नाव आहे Nippon E T F P S U bank बीज. हा पण निपॉन नावाच्या कंपनीनं बनवलेला एक ईटीएफ आहे, म्हणजे निपॉन कंपनी आहे. फंडचं नाव आहे बँक बीज आणि कशाला ट्रॅक करते? कशाला ट्रॅक करते? बँक, म्हणजे बँकिंग सेक्टरच्या कंपन्यांना हा फंड ट्रॅक करतो. किती रिटर्न्स आहे त्याचे एक वर्षाचे? इथे चेक करू शकता, याचे पण आहेत एटी फोर पर्सेंट. इथे बघा एटी फोर पर्सेंट. हे इथं वन इयर रिटर्न्स आपण फक्त बघतोय. ओके, नंतर आहे इथे S B I E T F next Nifty fifty. हा एक ईटीएफ आहे. कोणा कोणी बनवलेला आहे हा फंड? हा बनवलेला आहे एसबीआय ने. ट्रॅक कशाला करते हा? नेक्स्ट फिफ्टी, म्हणजे निफ्टी फिफ्टीच्या टॉप पन्नास कंपनी आणि त्याच्यानंतर ज्या दुसऱ्या नेक्स्ट पन्नास कंपनीज आहेत त्यांना ट्रॅक करणारा हा ईटीएफ आहे आणि याचं नाव आहे Nifty next fifty. Okay, so याचे रिटर्न्स जे आहेत ते किती आहे त्याचे रिटर्न्स वर्षभराचे? याचे जर रिटर्न्स बघितले आपण तर ते येतात sixty four sixty five percent. Okay, so sixty five percent असं जर हे तुम्ही बघितलं तर सर्वांचे रिटर्न्स इथं शंभर, साठ, सत्तर, पन्नास असे रिटर्न्स आहेत जे की म्युच्युअल फंड आणि एस आय पी पेक्षा खूप जास्त आहेत. खूप जास्त म्हणजे त्यांच्यापेक्षा डबल. जर म्युच्युअल फंडमध्ये एस आय पी मध्ये आपल्याला जास्तीत जास्त अठ्ठावीस टक्के रिटर्न मिळालेले आहेत, इथे त्याच्यापेक्षा जास्त रिटर्न्स मिळालेले आहेत, बरोबर. सो इथे पण आपण चेक करू की E T F मधून कमीत कमी किती रिटर्न्स मिळाले. सो या लिस्टला मी खाली स्क्रोल केलं तर कमीत कमी E T F मध्ये रिटर्न मिळालेले आहेत आपल्याला इथे शेअर्स गोल्ड E T F. आता हा गोल्डचा E T F आहे. ओके, याचे रिटर्न्स येतात साधारण तेवीस टक्के. ते तेवीस टक्के कमीत कमी रिटर्न्स आहेत जे खूप चांगले आहेत. ओके, कमीत कमी इथे E T F मधून जे रिटर्न्स मिळालेले आहेत ते आहेत तेवीस टक्के. एस I P पेक्षा, म्युच्युअल फंड पेक्षा ते तर नक्कीच चांगले आहेत, एवढं आपण इथं म्हणू शकतो. बरोबर. आता याच्यात काम कसं करायचं असतं E T F मध्ये? ओके, कुठला E T F मला बाय करायचा आहे, याच्यात काम कसं करायचं आहे? सो मार्केटमध्ये टोटल किंवा एक्सचेंजवरती, एन एस ई वरती टोटल एकशे पन्नास पेक्षा जास्त E T F listed आहेत. त्यांना कशा प्रकारे निवडायचं आहे, त्यांच्यात काम कसं करायचं आहे, त्यांचे नावं थोडीशी युनिक असतात, लवकर लक्षात येत नाही. कुठला E T F कधी खरा कधी कर खरेदी करायचा असतो, बाय करायचा असतो, हे पण आपल्याला लवकर कळत नाही. नॉर्मल शेअर सारखं नाही की मुव्हिंग ॲव्हरेज यूज करा, इंडिकेटर यूज करा आणि याला खरेदी करा. थोडासा याचा जो क्रायटेरिया आहे थोडासा वेगळा आहे. आणि E T F ची जी एक डिमांड सांगतो तुम्हाला, या पाच वर्षामध्ये खूप वाढलेली आहे, कारण की याच्यामध्ये जी लॉस होण्याची जी प्रोबेबिलिटी आहे ती झिरो पर्सेंट आहे. झिरो पर्सेंट लॉस का बरं आहे प्रोबेबिलिटी लॉस होण्याची? कारण की सपोज मी जर म्हणतो की मी निफ्टी फिफ्टीच्या E T F मध्ये पैसे इन्व्हेस्ट करतोय, निफ्टी बीज मध्ये माझे पैसे इन्व्हेस्ट करतोय, तर माझे पैसे जातात निफ्टी फिफ्टीच्या पन्नास कंपन्यांमध्ये आणि निफ्टी फिफ्टीच्या पन्नास कंपन्यांमध्ये पैसे जातात म्हणजे माझा पैसा सिक्युअर आहे. का? का निफ्टी फिफ्टीच्या पन्नास कंपन्या कधीच बुडतील नाहीत, कधीच त्या कंपन्या घाट्यात जातील नाहीत. निफ्टी फिफ्टी घाट्यात जाणं, निफ्टी फिफ्टी बुडणं म्हणजे अख्खं मार्केट डिस्ट्रॉय होण्यासारखं आहे. म्हणून आपण इथं म्हणू शकतो मार्केट कधी डिस्ट्रॉय होणार नाही आणि पैसा माझा कधी E T F मधून मायनसमध्ये जाणार नाही. सो माझं तुम्हाला स्ट्रॉंगली रिकमेंडेशन राहील की तुम्ही पैसे तुमचे इन्व्हेस्ट करा E T F मध्ये. तर तुम्हाला E T F मध्ये इन्व्हेस्ट कशा प्रकारे करायची आहे, कुठल्या E T F मध्ये करायची आहे, हे सर्व जर तुम्हाला शिकायचं असेल तर आम्ही आमच्या कोर्समध्ये E T F विषयी खूप डिटेलमध्ये शिकवतो. आमच्या स्टुडंट्सला E T F बाय करायला सांगतो आणि लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट साठी त्यांना आम्ही नेहमी रिकमेंड करत राहतो. सो तुम्हाला स्वतः म्युच्युअल फंडपेक्षा जास्त जर रिटर्न्स घ्यायचे असतील तर तुम्ही आमच्या कोर्सला जॉईन करा. आमच्या कोर्सचे डिटेल्स आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. त्याच्यामध्ये equity, intraday, long term investment आणि E T F हे सर्व पार्ट्स आम्ही आमच्या कोर्समध्ये कव्हर करतो. होप व्हिडिओमध्ये जी माहिती दिलेली आहे ती तुम्हाला सर्वांना समजली असेल. तुम्हाला काहीही डाऊट असेल, शंका असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचे कमेंट आम्ही वाचतो. कमेंटमधून आम्हाला इन्स्पायरेशन मिळते, मोटिवेशन मिळते की आम्ही तुम्हाला काय माहिती देतो, ते जे माहिती देतो ते तुमच्यापर्यंत पोहोचत आहे. आणि नवीन कुठल्या टॉपिकवरती जर तुम्हाला व्हिडिओ बनवायचा असेल ते पण तुम्ही आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. आजच्यासाठी सर्वांना good night. Thank you. Take care. Have a nice day.